नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनोने. लाडकी बहीण योजनेसाठी एक खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आता बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या संदर्भातील GR आला आहे. तो GR कसा आहे ते येथे पाहूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा 29 ऑक्टोबर 2025चा GR आला आहे. इथे पहा, शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा जो काही लाभ आहे तो अदा करण्यासाठी रक्कम आहे 410.30 कोटी, म्हणजेच 410 कोटी 30 लाख रुपये प्रदान करण्यास मान्यता दिली आहे. जे काही निधी निघालेला आहे तुम्हाला काही दिवसातच याचे पैसे मिळणार आहेत. किती दिवसामध्ये लाडक्या बहिणीपर्यंत हा निधी मिळणार? तर नोव्हेंबरचा जो काही पहिला आठवडा आहे या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. eKYC झालेली असो अथवा नाही झालेली असो, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.